हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे गौरी. आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज माझ्या पप्पांचा वाढदिवस आहे आणि आज मस्त असा बेत आहे बाबांच्या आवडीचा आणि तर माझा रात पडलाय, थोडंसं इग्नोर करून घ्या.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्वजण मैत्रिणींनो? मस्त ना? मस्तच राहा. तर आज आहे 1 जून. तर आज बऱ्याच जणांचे वाढदिवस सुद्धा असतील, तसंच माझ्या मिस्टरांचा सुद्धा आजच वाढदिवस आहे. तर ज्यांचा कुणाचा वाढदिवस आहे त्यांना माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा महाराज पूर्ण करोत. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आज खूपच लेटनी सुरुवात केलेला आहे. आता संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत आणि आज मिस्टरांचा Birthday आहे. तर मिस्टरांच्या आवडीचं जेवण म्हणा किंवा केक म्हणा, हे सगळं बनवायचं आहे. तर मिस्टरांच्या आवडीचा केक बनवायचा आहे, म्हणजे एकदम साधा सिंपल आहे. त्यांना क्रीमचा केक नाही आवडत आणि गौरीला सुद्धा कप केक खायची इच्छा झाली होती. तर म्हटलं की कप केक वेगळे बनवण्यापेक्षा आज बिना क्रीमचाच केक बनवूया. आणि म्हणूनच मी केक सकाळपासून नाही बनवून ठेवला. आत्ता बनवला तरीसुद्धा चालतो. जेव्हा कधी मी क्रीमचा केक बनवायचा असतो ना, तेव्हा सकाळीच बनवते किंवा आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवते, जेणेकरून तो छान असा मुरतो आणि सेटसुद्धा होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. काय बेत आहे ते तुम्हाला पुढं समजेल, पण त्याची पूर्वतयारी वगैरे काहीच केली नाही. आणि तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आता करायचं आहे मला चहा. आधी चहा घेते आणि नंतरचं मग रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आधी चहा पिते, मग केक बनवायचा आहे, मग स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर मी चहा वगैरे घेतला आणि आता इथं बनवत आहे मी केक. तर केक बनवण्यासाठी इथं 2 कप मी प्रेमिक्स घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं इसेन्स आणि कलर टाकलेला आहे, फूड कलर. आणि इकडं पातेलंसुद्धा मी म्हणजे गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि टीनला मी बटर पेपर आणि थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपलं जे बॅटर बनवल्यानंतर ना पटकन त्याच्यामध्ये टाकता येईल. असं बॅटर बनवून जास्त वेळ नसतं ठेवायचं. तर जेवढं 2 कप प्रीमिक्स घेतलं ना तेवढंच पाणी पण घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, कपानीच मोजून घ्यायचं. तर छान आपलं बॅटर बनतं तसं आणि केकसुद्धा छान फुगतो. आणि आधी मी कसं बॅटर बनवून घेते हे आणि नंतर हे आज चमच्याने मी 4 चमचे तेलसुद्धा टाकणार आहे. म्हणजे कसं आधीच तेल टाकलं ना तर पाणी जास्त सोक होत नाही हा पिठामध्ये, म्हणजे प्रीमिक्समध्ये. म्हणून मी आधी काय करते की बॅटर सगळं बनवून घेते आणि नंतर मी 4 चमचे तेल टाकणार आहे. तर बॅटर छान असं बनवून झालेलं आहे.
तर आता मी टीनमध्ये
बघा. ओतून घेणार आहे मस्त असं. आणि ह्याच्यावर ड्रायफ्रूट मी कट करून घेतलेत, काजू आणि बदामच आहेत, टुटी फ्रुटी नाही आहे माझ्याकडं.
तर मी काजू आणि बदामच टाकणार आहे बस, बाकी काही नाही. आणि हे बॅटर टीनमध्ये ओतल्यानंतर आपल्याला टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून त्यातले सगळे एअर बबल्स काढून घ्यायचे आहेत. तर नाही तर ना केक फुगल्यानंतर असा वरती येतो आणि फाटला जातो, म्हणून तसं नाही करायचं. तर एकदम मस्त असं त्याच्यातली पूर्ण सगळी हवा काढून घ्यायची आहे आपल्याला टॅप करून. आणि तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच तसं कसा केक झालेला आहे. तर छान असं टॅप टॅप करून घेतलं, वरनं सगळे ड्रायफ्रूट टाकले आणि पातेल्यामध्ये ठेवून 20 मिनटं छान असा केक बेक करून घेतलेला आहे मी. तर इकडे छान असा केक बेक होतोय तोपर्यंत म्हटलं की आपण वड्याची आमटीची आणि वड्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी लागणारा मसाला आहे ते वाटण करायचं होतं. मसाला लागणार आहे म्हणजे खोबरंच लागतं जास्त करून त्याच्यामध्ये. तर इथं खोबरं किसून घेतले दोन प्रकारचे, एक बारीक खोबरं आणि मोठं. बारीक खोबरं किसलेलं आहे ते वड्यांवर टाकण्यासाठी आणि फोडणीसाठी लसूण आणि वाटण्यासाठी लसूण असं दोन्ही मिळून केलेलं आहे मी, सोललेलं आहे. तर आता इथं खोबरं, लसूण, आलं वाटून करून घ्यायचं आहे. ते वाटण करून घेतलं मी. आणि वड्यासाठी जे वाटण लागणार होतं हिरवी मिरची, आलं आणि लसूण, कोथिंबीर पाहिजे होती पण कोथिंबीर काही नव्हती. थोडंसं जिरं, हळद, धना पावडर असं सगळं टाकून मी छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आणि लसूणसुद्धा चिरून घेतलेला आहे मी, तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. इकडं पातेल्यात मी तेल टाकलेलं आहे आणि फोडणीसाठी फक्त जिरं टाकायचं आहे आणि लसूण, ह्याची छान अशी फोडणी करायची. आणि जो काय आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे ते टाकून छान असं मसाला भाजून घ्यायचा आहे. तो थोडंसं तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजला की त्यात थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. तर पाणी उकळल्यानंतर असं सुट्टं सुद्धा तुम्ही बेसन टाकू शकता, पण माझ्याकडून त्या गुटळ्या होतात म्हणून मी काय केलं, एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून छान असं त्याचं एक बॅटर बनवून घेणार आहे मी. आणि तेच उकळलेल्या पाण्यामध्ये सोडून छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि ते पीठ आपल्याला चांगलं शिजून द्यायचं आहे 10 मिनटं तरी, 10-15 मिनटं तरी शिजून घ्यायचं छान असं. आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही. तर छान असं शिजलं सुद्धा जातं. तर आता ते पीठ मी छान असं ओतून घेते पातेल्यामध्ये.
तर आपलं पीठसुद्धा छान शिजतं आहे आणि केकसुद्धा छान बेक होते. तोपर्यंत दिवा लागण्याची वेळ झाली होती, 6:30 वाजल्या होत्या. तर मग दिवा वाढवला होता, कारण ना ह्याच्यावरचा काच वाढवलेला आहे. तर काच काय आणणं झाले नाही ह्याच्यावरती. आणि फॅन कसं आता चालू करते आधीमध्ये, तर दिवा वाढवला जातो हवेने. तर दिवा अगरबत्ती लावली, छान अशी पूजा केली आणि आरती करून घेतली आणि भीमसेनी कापूर वगैरे लावला. संध्याकाळचं वातावरण असं देवपूजा वगैरे केल्यानंतर दिवाबत्ती छान वाटतं, फ्रेश वाटतं घरामध्ये एकदम छान. आणि श्लोक वगैरे लावले होते. तर वड्याचं पीठ शिजतं आहे आणि आपला केकसुद्धा बराच वेळ झाला शिजू ठेवलेला आहे. तर आपण चेक करूया की शिजलाय का आपला केक. तर बघूया चला. तर इकडं ना वड्याचं पीठ शिजतंय. तर वड्याचं पीठ सुद्धा शिजत आलेलं आहे. वास तर छानच येत आहे, एकदम खमंग असा. आणि इथं आहे आपला केक. तर हे आता खूपच गरम झालं असेल, जरासं बघूया झालंय का असं. आणि वाव, खूपच मस्त झालाय, एकदम टम्म असं फुगलेला आहे. तर आपण चेक करूया झालाय का. तर आपला केक सुद्धा फायनली झालेला आहे, पूर्ण क्लीन आलेला आहे. तर आता हे गॅस बंद करूया आणि असंच पातेलं उतरून मी ठेवणार आहे. तोपर्यंत केक सुद्धा आपला थंड झाल्यानंतर काढायला लागेल. असंच काढायला गेलं तर ना तुटेल. तर बघू शकता किती सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे. आणि टीनमधून काढल्यानंतर दाखवतेच नंतर. तर वड्याचं सुद्धा पीठ छान शिजलं होतं आणि आता वड्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. ताटात पीठ थापून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी ना एक स्टीलचं ताट घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वड्या खाली चिटकणार नाहीत आणि छान निघतील. तर मी पीठ काढून घेतलेलं आहे ताटात आणि हे ना गरम गरमच आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर खूप चटके बसतात, पण काय करायचं, साईडला एका डिशमध्ये पाणी घ्यायचं, थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि सगळं पीठ आपल्याला एकसारखं ताटात थापून घ्यायचं आहे. कुठं जाड किंवा पातळ असं थापायचं नाही. तर छान असं पीठ थापून घ्यायचं आणि वरतून ना आपल्याला जे बारीक खोबरं केलेलं आहे ना ते सगळं टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा त्याच्यावरती असं खोबरं हाताने दाबून घ्यायचं, जेणेकरून त्याला चिटकून बसेल व्यवस्थित. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर आवर्जून टाका, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, पण खूप छान खमंग वास येत होता घरामध्ये, खूप छान झाल्या होत्या वड्या. तर अशा मी कट करून घेतलेल्या आहेत मस्त अशा वड्या. आणि तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच किती छान निघतात सुद्धा तेल लावल्यामुळं.
खाली ताटाला असं तुटत वगैरे काही नाही, कारण आपलं पीठसुद्धा तेवढं छान शिजलेलं पाहिजे, मग तुटणार नाही त्या वड्या. त्याच्यामुळं आता एक मधली मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान निघतात, अजिबात चिटकलं नाही आहे किंवा काही नाही. जसा आकार आपण कापला होता तसाच निघलेला आहे. आणि एक गौरीला टेस्ट करायला दिली, तिला दम निघत नव्हता. तर खूप छान झाल्या होत्या वड्यासुद्धा. तर वड्या तर झालेल्या आहेत, आता करायची आहे आमटी. तर सेम मी तेच पातेलं घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून जिरी मोहरीची फोडणी केली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि जे काय आपण खोबऱ्याचं वाटण केलं होतं तर ते वाटण टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे धना पावडर, थोडंसं कांदा लसूण मसाला आणि थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला टाकायचा, एव्हरेस्टचा जो असतो तो छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि जे काही पातेलं खरडून निघालेलं किंवा वड्या थोड्याशा मी मिक्सरला बारीक केलेलं आहे, जेणेकरून आमटीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी. तर मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये नंतर आपलं साठवणीचं मसाला टाकायचा आहे. आम्ही ह्याला एसूर म्हणतो, तर एसूरसुद्धा टाकून घ्यायचा आहे, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे, छान असं मसाला भाजायचा आहे. आणि इकडे मी गरम पाणीसुद्धा केलं होतं, तर ह्या आमटीला ना गरमच पाणी ओतायचं. तर मसाला आपला छान भाजून घेतलेला आहे आणि जे मिक्सरला मी वाटून घेतलं होतं ना वड्याचं, ते सुद्धा छान असं वतून घेतलेलं आहे. आणि थोडंसं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये, मी गरमच पाणी ओतायचं आहे. आणि चवीपुरतं आता मीठ टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढं पाणी वतू शकता तुम्ही, वाढवू शकता, पण आताच नाही वतायचं, एक 10 मिनिटांनी वतायचं. किंवा हे पीठ टाकल्यानंतर थोड्या वेळ जरा आमटी थोडीशी शिजू द्यायची बस, याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायचं नाही. खूप छान चव लागते आणि ह्याला तरीसुद्धा खूप छान येते या आमटीला, तर तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. तर आपली आमटी वगैरे तर आता फोडणी दिलेली आहे. आणि आता केकसुद्धा थंड झाला होता आणि त्या गौरीला काही दम निघत नव्हता माझ्या, म्हणत होती काढून दाखव, काढून दाखव कसा झाला आहे. तर टीन थोडासा जरा नॉर्मल गरमच होता, तरी पण थोडंसं कडा आता सैल करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एक ताट घेतलेलं आहे, ताटवरनं पालथं घालते आणि मस्त असा केक काढून घेते. तर केकसुद्धा खूप छान झाला होता, बघू शकताय तुम्ही.
तर आपला छान असा केक झालेला आहे, वड्या सुद्धा झालेल्या आहेत आणि आमटीला छान अशी फोडणी दिलेली आहे. आता फक्त आमटी उकळेपर्यंत थांबायचं आणि आता सगळा स्वयंपाक तर रेडी झालेला आहे. सगळा म्हणजे अर्धा झालेला आहे. करायच्या आहेत भाकरी. खरं तर भात पण लावणार होते, पण जास्तीचा भात काय खाणं होणार नाही, मग भात नाही लावणार मी. आता फक्त करायचे आहेत भाकरी. अजून मिस्टर तर काय आलेले नाही आहेत. आता वाजलेले आहेत 8, ते 8:30 वाजेपर्यंत येतील. ते आल्यानंतर गौरी तिच्या बाबांचं औक्षण वगैरे करील आणि छान असं छोटंसं घरच्या घरातल्या घरात मस्त असं सेलिब्रेशन होईल. तर बघू शकता आपला दोन्ही डिश रेडी आहेत. डिश म्हणजे येतं केक मस्त झालेला आहे. केक असंच मी कट करणार आहे, याच्यामध्ये हे दुसरं काही टाकणार नाहीये. आणि वड्यासुद्धा आपल्या छान अशा झालेल्या आणि थंडसुद्धा झालेल्या आहेत एकदम छान. आणि इथं करायला तयारी केली आहे मी भाकरी करायची. रस्सासुद्धा छान असा उकळलेला आहे. आता मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण भाकरीसोबत रस्सा ना चुरून खायला छान लागतो आणि थोडासा घट्ट पण वाटतोय. तर मी आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. हे गरम केलेलं पाणी आहे, गरमच पाणी वापरायचं, म्हणजे भाजीला चव छान येते आणि टेस्ट पण छान लागते असं खाताना पण वेगळं असं. तर आमटीला ना गरमच पाणी ओतायचं कधी पण, कुठली पण पातळ भाजी करायची असेल तर कट वगैरे छान येतो आणि चव सुद्धा छान लागते. आणि ही आमटी थोडीशी पातळच असते, घट्ट नसते आणि ह्याच्यासोबत त्या वड्या मिक्स करून खायच्या असतात. गॅस थोडासा घाण झालेला आहे, आता मी नंतर करीन स्वच्छ. पहिले आता आमटी इकडच्या गॅसवर ठेवते आणि ती भाकरी करून घेते आणि नंतर माझं आवरते मग. तर माझा सगळा स्वयंपाक झाला होता आणि गौरीसुद्धा छान रेडी झाली होती आणि तिचे बाबासुद्धा आलेले होते. तिच्या बाबांना आज यायला थोडासा उशीर झालेला आहे, म्हणजेच की 15 मिनटं झालेले आहेत उशीर, 8:45 वाजलेले आहेत. तर ती बाबावर चिडत होती आल्या आल्या, मला औक्षण करायचं होतं, तुमचा बड्डे आज लवकर का नाही आलं असं तिच्या बाबांना ती विचारत होती. असं इथं तिनं औक्षण वगैरे करून घेतलेलं आहे. अगदी साधं सिंपल, तिला औक्षण करायला खूप खूप आवडतं आणि तिनं न सांगता सुद्धा छान औक्षण केलेलं आहे. आणि तिच्या बाबांसाठी तिनं कॅडबरी आणि किटकॅटचं चॉकलेट आणि ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं घरीच. खूप छान तिनं लिहिलं होतं. खरं तर तिनं मोबाईलवर बघूनच ते लिहिलं होतं. तिला पण ते सुचलं, ते खूप महत्त्वाचं आहे. तिनं काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला वाचता येईल का नाही, म्हणजे अक्षर तिचं व्यवस्थित दिसेल का नाही काय माहिती नाही, पण तिनं ते ग्रीटिंग कार्ड वगैरे दिलेलं आहे. खूप छान आहे. चॉकलेटसुद्धा दिलेलं आहे आणि दोघांनी छान असा केक कट केला. आणि कॅमेरा जरासा हलतो आहे <laughs> कारण मी मागं सरकत होते, बघत होते कुठं काय. एवढ्याशा छोट्याशा रूममध्ये कुठं कॅमेरा कसा ठेवायचा आणि कसं व्हिडिओ शूट करायचं काहीच कळत नव्हतं. पण असो, साधं सिंपल आपलं घरातल्या घरात सेलिब्रेशन आपलं छान असं झालेलं आहे. आणि केक तर इतका सॉफ्ट आणि छान झाला होता ना. तर गौरी तिच्या बाबांना केक भरवत आहे. तिला प्रत्येक ह्याच्यामध्ये ना ती खूप एक्सायटेड असते. तिला असं केक कटिंग करायला किंवा औक्षण करायला किंवा पूजा वगैरे करायला खूप खूप आवडतं. तर ती मला बोलत होते की तू पण ये ना मम्मी, पण म्हटलं नाही, मी व्हिडिओ बनवते असं. तर छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि तिचं म्हणणं होतं की मी चॉकलेट दिलेलं पण दाखवा व्हिडिओमध्ये आणि ते ग्रीटिंग कार्ड पण दाखवा. छान असं खूप छान लिहिलं होतं तिनं, पण आता इथं दिसतं का नाही व्यवस्थित काय माहिती. आणि छान असं हे बड्डे सेलिब्रेशन आमचं झालेलं आहे. आणि केक बघा किती छान एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झाला होता. तर असं होतं आमचं बड्डे सेलिब्रेशन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.